लाडक्या बहिणी आज प्रचंड खुश. जानेवारीचा हप्ता खात्यात जमा झालाच होता की लगेच फेब्रुवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ ज्यांनी जानेवारीचा हप्ता झाल्यावर लगेच फेब्रुवारीचा हप्ता सुरू करून टाकला. बँकांना अर्जंट आदेश दिलेत. अकरा जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत, ज्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. कोणत्याही क्षणी फेब्रुवारीचा हप्ता पडल्याचा मेसेज येणार, पण त्याचबरोबर आणखी तीन योजनांचे मेसेज देखील येणार. आज बहिणींना पंधराशे रुपये जमा झाल्याचा एक मेसेज, लगेच आठशे तीस रुपये जमा झाल्याचा, लगेच एक हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, चौथा मेसेज दहा हजार रुपये जमा झाल्याचा येईल. ज्या बहिणींकडे आधार कार्ड आहे त्यांना आता दहा हजार रुपये देण्याचं ठरलेलं आहे. आणि जर पोस्टात खातं असेल तर तुमच्या मोबाईलवर दोन मिनिटात दहा पंधरा हजार जमा झाल्याचा मेसेज आता येणार आहे. बहिणींना आधार कार्डवर दहा हजार मिळणारी एक योजना सुरू झाली आहे. ज्या बहिणींचं पोस्टात खातं आहे त्यांना दहा हजार अधिक पंधरा हजार देखील आता मिळणार आहे. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. दोन मिनिटात मोबाईलवर एक फॉर्म भरून तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंटमध्ये संपला आणि लगेच आठवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्याचबरोबर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील बहिणींना एक वचन दिलेलं आहे. ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार आहे, कुठेही खंड पडणार नाही. कारण आता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता संपला आणि आठवा हप्ता सुरू झालाय. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांना दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. पोस्टात खाते असणाऱ्या महिलांसाठी तर मोठी खुशखबर आहे, त्यांना आता पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मोबाईलवर एक छोटासा फॉर्म भरायचा, याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. केंद्र शासनाची दहा हजार रुपये मिळणारी एक योजना आहे, पण त्याआधी दोन अशा योजना आहेत ज्या राज्य सरकारने पूर्वी सुरू केल्या होत्या, पण महिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आणि ज्यामुळे आता महिलांना आठशे तीस आणि हजार असे अठराशे तीस रुपये तब्बल त्या ठिकाणी मिळणार आहेत. अर्जंटमध्ये तुम्ही जर ही माहिती समजून घेतली तर बारा तासाच्या आत हे देखील पैसे तुम्हाला मिळू शकतात. पण एक वाईट बातमी जी प्रत्येक माता भगिनींना जाणून घेणे गरजेचे आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर मधल्या महिलांबरोबर एक मोठा स्कॅम झालाय.
एक मोठा फसवणुकीचा प्रकार झालाय जो तुमच्या बरोबर होऊ शकतो. महिलांनी पोलिसात तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर समस्त माता भगिनींना पोलिसांनी एक सूचना दिली. तर ती सूचना काय आहे ती एकदा समजून घ्या. थोडीशी वाईट बातमी आहे आणि त्यानंतर लगेच आपण योजनांचा लाभ कसा घ्यायचा यावर बोलू. छत्रपती संभाजीनगर मध्ये लाडक्या बहिणींना सरकारी ऑफिसमधून फोन आले. त्यांना सांगितलं गेलं की आम्ही सरकारी ऑफिसमधून बोलतोय, तुम्हाला शिलाई मशीन मिळणार, तुम्हाला पिठाची गिरणी मिळणार, तुम्हाला सोलर शेगडी मिळणार, सगळं आलेलं आहे आमच्या ऑफिसमध्ये, मी ऑफिसमधून बोलतोय, माझं नाव असं असं आहे. आणि त्या महिलांना फोन केले, त्यांच्या पतींना केले, त्यांच्या भावांना केले, म्हणजे ज्यांचे नंबर जोडले आहेत त्यांना केले. आणि अक्षरशः त्या महिलांकडून पंधराशे, काही महिलांकडून सोळाशे आणि काही महिलांकडून दोन हजार उकळले गेले. त्यांना सांगण्यात आलं, त्यांना फोटोही पाठवले की तुमची शिलाई मशीन पहा इथं जमा झाली आहे वगैरे वगैरे, तुमची पिठाची गिरणी इथं आली आहे, फक्त तुम्ही वाहतुकीचा खर्च द्या, ती तुमची जी मशिनरी आहे ती पोहोच होईल. तर लक्षात घ्या, महिलांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलीस असं म्हणाले की कोणताही सरकारी अधिकारी तुम्हाला तुमच्या योजनेबाबत फोन करत नाही. पहिली गोष्ट इथे क्लिअर करा. ते असं म्हणाले की कोणत्याही योजनेसंदर्भात असे फोन आले तर त्याला उत्तर देऊ नका. कुठल्याही बँक खात्याच्या संदर्भात कोणत्या बँकेतून फोन आला तर त्यालाही उत्तर देऊ नका. मेसेज आला तर त्यावरच्या लिंकवर क्लिक करू नका. तर ही माहिती पोलिसांनी दिलेली आहे. जे पैसे सरकारमार्फत महिलांना दिले जातात किंवा कोणत्या योजनेचे दिले जातात तर ते डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून दिले जातात. म्हणजे ज्या लाभार्थ्याचा आधार कार्ड ज्या बँक खात्यात जोडलेला आहे त्या खात्यात ते पैसे दिले जातात. त्यामुळे कुठल्याही मध्यस्थिती त्यात नसतो. त्यामुळे काळजी घ्या, कुठल्याही फोनला उत्तर देऊ नका. आता मोठी आनंदाची बातमी, आता महिलांना अकरा जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता सुरू. आठशे तीस आणि हजार रुपयांचे दोन मेसेज आणि आधार कार्ड असेल तर दहा हजार रुपये कसे मिळणार याची माहिती समजून घ्या. फेब्रुवारीचा हप्ता अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी आता अकाउंट चेक करा, कारण की दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले असं स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणालेले आहेत. ज्यामुळे आतापर्यंत तुम्हाला हप्ता येणं साहजिक आहे. आता दुसरी गोष्ट, ह्या फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात येणार त्याची यादी मी पुढे सांगणारच आहे. पण आठशे तीस रुपये बघा, हे आठशे तीस सरकारकडे पडलेले आहेत जे तुम्हाला द्यायला सरकार तयार आहे, पण तुमची अडचण आहे, तुम्ही काम केलेलं नाही, त्याच्यामुळे ते पैसे आलेले नाहीत. पहा, मागच्या वर्षी असंख्य महिलांना दिवाळीच्या वेळेस आठशे तीस आठशे तीस आलेले होते. तुम्हाला आले नसतील तर कमेंट करा, कारण की तुमचं एक काम राहिलेलं आहे. कारण हे पैसे बारा तासात खात्यात येतात. ज्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जिच्या अंतर्गत आठशे तीस येतात. दहा हजारची केंद्राची योजना आहे, जी की आधार कार्ड असले तरी पैसे येतात. फक्त एक छोटंसं काम करायचं बँकेचं. पण आठशे तीस साठी काय करायचं, तर ही योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत ज्या पुरुष, ज्या महिलांच्या नावे, ज्या महिलांच्या घरांमध्ये सिलेंडर आहेत, कुठल्याही कंपनीचा असो, त्यांनी काय करायचं, पुरुषाच्या नावावरचा जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचा. म्हणजे कोणती महिला जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे तर तिच्या नावे तो गॅस सिलेंडर ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि तो ट्रान्सफर केला रे केला की लगेच हे पैसे येतात. तर त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही काय करा की तुमचा जो गॅस डीलर आहे त्या डीलरकडे जा, त्यांना नाव सांगा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं, ज्यासाठी तुम्हाला पुरुषाच्या नावावरून गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे. तर लक्षात घ्या, आठशे तीस आठशे तीस आठशे तीस असे वर्षात तीन वेळा पैसे येणार, म्हणजे अडीच हजार रुपयाचा विषय आहे. त्यामुळे अर्जंट करा, कारण हे पैसे बारा तासात तुमच्या खात्यात येतात. काय करायचं, त्यासाठी एकदा हस्तांतरणासाठी जो आहे तो अर्ज द्यायचा. हस्तांतरण एकदा झालं म्हणजे ते खातं महिलेच्या नावे ट्रान्सफर झालं की पुढे एक काम करायचं, तुमचा गॅस कनेक्शन जे गॅस सिलेंडर आहे ते मोबाईलवरनं बुक करायचं, म्हणजे ऑनलाईन बुकिंग करून घ्यायचं. आता हे बुकिंग करून घ्या आणि बुक केल्यानंतर तो गॅस सिलेंडर घरी घेऊन यायचा. एकदा घरी घेऊन आले की मग काय होतं, डीलरकडनं ज्या कंपन्या आहेत त्यांना तुमचं नाव जातं आणि त्या कंपन्यांकडून महाराष्ट्राच्या जो अन्न पुरवठा विभाग आहे तिथे नाव जातं आणि तिथून तुम्हाला हे पैसे अर्जंटमध्ये दिले जातात. त्यामुळे लगेच हे काम करा. आठशे रुपयेचा मेसेज तुम्हाला लगेच येणार आहे. दुसरे आहे एक हजार आणि दहा हजार. लक्षात घ्या, एक दहा हजार आधार कार्डवर मिळणार आहे आणि आठवा हप्ता कोणत्या अकरा जिल्ह्यात मिळणार आहे हे माहिती मी पुढे सांगणार आहे. तर एक हजार अशा महिलांना की ज्यांच्या नावे शेत जमीन आहे, ज्या महिला शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे आहेत. शेतकरी महिलांसाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा सहा हजार प्रतिवर्षी मिळतात, म्हणजे दोन्ही योजनांचे मिळून बारा हजार, म्हणजे प्रति महिना एक हजार त्या ठिकाणी येतात. तर याचा हप्ता जो आहे दर तीन महिन्याला वितरित केला जातो, दोन दोन हजार रुपयाच्या टप्प्यात. तर हे चार चार हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. फक्त तुम्ही पीएम किसान आणि नमो शेतकरीचा फॉर्म भरलाय का असेल तर कमेंट करा, आणि जर नसेल भरला तर काय करायचं, जर तुमच्या नावावर शेती असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला याची माहिती आम्ही इथून पुढे देणार आहोत. आता हा झाला प्रश्न हजार रुपयाचा. आता पुढचा मेसेज येईल दहा हजार, तर तो आधार कार्डच्या संदर्भातील एक केंद्र सरकारची योजना आहे. तुमचा कोणत्याही कंपनी कोणत्याही बँकेचं खातं असेल तर त्या बँक खात्यात हे दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत.
आता हे कशा पद्धतीने मिळतील? आता ही एक योजना आहे बघा, जनधन योजना. जनधन योजना ही चालू केली होती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी. तर ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी जनधन खात्यासाठी दिली जाते. आता त्यासाठी काय करायचं, तुम्ही काय करा, एक तुमचा अर्ज घ्या, एका कागदावर अर्ज करा, तो कागद आधार कार्ड आणि तुमचं बँक खातं घेऊन बँकेमध्ये जा. बँकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना विचारा की हे तुमचं खातं जनधन आहे की साधं आहे. जर ते खातं जनधन असेल तर त्यांना विचारा ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मध्ये दहा हजार रुपये आम्हाला पाहिजे आहेत. आणि जर तुमचं खातं जनधन नसेल तर तुम्ही एक अर्ज करून ते खातं जनधन मध्ये ट्रान्सफर करा. ते खातं एकदा जनधन मध्ये ट्रान्सफर केलं की तुम्हाला नुसते दहा हजार नाही तर तुम्हाला चार फायदे मिळतात. पहिला फायदा, तुम्हाला अपघात विमा मिळतो, तुम्हाला मोफत एटीएम कार्ड, मोफत चेकबुक त्या ठिकाणी मिळतं. कुठलाही बॅलन्स त्याच्या मागे मेंटेन ठेवण्याची गरज नसते, झिरो बॅलन्सवर हे अकाउंट असतं. अशा चार ते पाच सुविधा मिळतात. अटल पेन्शन योजनेचा देखील तुम्ही लाभ याच्यामधूनच घेऊ शकता. तर अशा प्रकारे दोन चार योजनांचा लाभ तुम्ही या जनधन खात्याअंतर्गत घेऊ शकता. त्यामुळे जनधन खातं नक्कीच ट्रान्सफर करून घ्या. आणि हे जे दहा हजार रुपये हा ओव्हर पण एक छोटंसं कर्ज तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळतं, ज्यासाठी व्याज दर अतिशय कमी असतो. आणि हे पैसे तुम्ही फार वेळ पण ठेवू शकता, पण हे पैसे परत द्यावे लागतात, ही गोष्ट एकदा लक्षात घ्या. आणि ही देखील ओव्हरड्राफ्टची फॅसिलिटी आहे. तर याविषयी तुम्हाला अजून माहिती लागली तर कमेंट करा, आम्ही त्यावर अजूनही एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट, फेब्रुवारीचा हप्ता देखील आता अर्जंटमध्ये सुरू होणार आहे. आता उशीर होणार नाही. फेब्रुवारीचा हप्ता देखील तुम्हाला अर्जंट देण्याचे आदेश आलेले आहेत. सगळ्यात आधी सहा विभागातले एक एक दोन दोन जिल्हे घेतले जातील आणि जो हप्ता आहे तर तो आपल्याला येणाऱ्या काळात लवकर पाहायला मिळू शकतो. जानेवारीच्या हप्त्याला फार उशीर झाला होता, इतका उशीर आता बिलकुल होणार नाही, त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळाला का? आतापर्यंत किती पैसे मिळाले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आता अपडेट पटापट येणार आहेत आणि त्या अपडेट तुम्हाला वेळेआधी जाणून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा हप्ता मिस होऊ शकतो. त्यामुळे कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.